डोंबिवलीतील 65 बेकायदा इमारतींबाबत रोज नवे धक्कादायक खुलासे होत आहेत. हायकोर्टाने या इमारती पाडण्याचे आदेश दिले. त्यानंतर हायकोर्टात जाण्यासाठी खोटे दस्तावेज तयार करणाऱ्या टोळीने प्रत्येक इमारतीतील रहिवाशांकडून 2.5 लाख रुपयांची रक्कम गोळा केल्याची माहिती उघड झाली आहे. टोळीनं रहिवाशांकडून तब्बल 1.5 कोटी रुपये उकळले आहेत अशी माहिती आहे. इमारती अनधिकृत घोषित केल्यानंतर देखील त्यांची पुन्हा एकदा फसवणूक सुरूच आहे. याबाबत पोलीस यंत्रणा काही करणार का असा संतप्त सवाल आता उपस्थित होत आहे. डोंबिवलीमध्ये या विषयावर झालेल्या बैठकीत याचिकाकर्ते संदीप पाटील, ॲडव्होकेट निलेश जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, वैशाली दरेकर यांच्यासह 65 इमारतीमधील नागरिक बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी दीपेश म्हात्रे यांनी हा खुलासा केला. संबंधित बिल्डरांनी प्रत्येक इमारतीतील रहिवाशांकडून प्रत्येकी 2.5 लाख रुपये गोळा केले. हे पैसे हायकोर्टाच्या आदेशानंतर न्यायालयीन लढा लढण्याच्या नावाखाली गोळा करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रकरणात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार असल्याचं दीपेश म्हात्रे यांनी यावेळी सांगितलं.
बैठकीमध्ये या केसमधले जे प्रमुख याचिकेकर्ते आहेत ते संदीप पाटील साहेब, त्याचबरोबर काही वकील तज्ज्ञ आमच्याबरोबर डोंबिवलीतले प्रतिष्ठित वकील तज्ज्ञ आज इथे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. शिवसेना ही लढाई रस्त्यावर तर लढतेच आहे, पण ही लढाई आम्हाला कोर्टात देखील लढायची आहे आणि ती कोर्टात लढाई लढण्यासाठी तज्ज्ञ वकील आणि बाकी सगळ्या इतर लोकांची गरज आहे. ते आज सर्व इथे उपस्थित राहिले, मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि ही लढाई एकदम आज या भूमिकेत आम्ही आहोत. ही लढाई रस्त्यावर तर लढणारच आहे, पण ही सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढाई घेऊन जाणार आहे.
सर, काही मोर्चाचं पण आयोजन करण्यात
एक डोंबिवलीमध्ये याच विषयावरती एक भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन आज आम्ही जाहीर केलेलं आहे. तारीख लवकरच आपल्याला आम्ही निश्चित करून तारीख सांगू. त्या दिवशी हा मोर्चा आमच्या सर्व आज जे मित्रपक्ष आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा असेल.
आरोप केलाय आपण की काही लोक हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करतात, तर तुमचं रोख नेमकं कोणावर?
नाही, याच्यामध्ये जे लोकांनी ज्या बिल्डर व जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी लोकं आहेत, जी टोळी आहे, या टोळीच्या विरोधात कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर प्रथमतः आमचं म्हणणं तेच आहे आणि याचिकाकर्त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ज्यांनी पेपर तयार केले याच्यामध्ये बघा KDMCचे नकली प्लॅन पास तर आहेतच, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा सातबारा देखील आहे आणि मोजणी डिपार्टमेंटचा मोजणी नकाशा देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर या गोष्टींमध्ये झाला आहे. तीन तीन डिपार्टमेंट, KDMC, revenue department व मोजणी डिपार्टमेंट, या तिन्ही डिपार्टमेंटचे बोगस पेपर याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा प्लॅन रेरामध्ये दाखल केलेला आहे.
तर हे जे बोगस पेपर तयार करणारे लोक आहेत, आजची धक्कादायक माहिती अशी आहे की या ज्या 65 इमारती आहेत यांच्या या याचिकेच्या विरोधात कोर्टात जाण्यासाठी प्रत्येक इमारतीकडनं 2.5 लाख रुपये वर्गणी गोळा केली गेली आणि ती पण या नागरिकांकडनंच पैसे गोळा केले गेले आणि ते याचिका करण्यासाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपये या लोकांनी ही निर्णय आल्यानंतर जमा केले. म्हणजे यांची हिंमत बघा किती आहे आणि यांची मुजोरी बघा किती आहे. आत्ताही ते लोकांची फसवणूक केलेली आहे, त्याच्याबरोबर अजून लोकांची फसवणूक करतायत. किती मोठी गोष्ट आहे ही. सरकारनी आणि पोलीस यंत्रणेने याच्यात लक्ष घालावं आणि या आरोपींना जेलमध्ये टाकावं अशी माझी त्यांना विनंती आहे.